सर, आश्चर्याचा धक्का देणारी लोकसभेची निवडणूक आहे, पण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली, त्याचं वर्णन तुम्ही कसं कराल?
काही सरपंचांनी सांगितलं की आमच्या आता की आम्हाला काही नेते आले, म्हणाले हे पैसे जे आहे हे ह्याचं वाटप करा तुम्ही गावात.
हा.
लोकांना ते तेवढे पैसे त्यांनी कधी बघितलेच नाहीये.
हम्म.
म्हणजे तुम्ही एक खरेदी करताय, वोटची खरेदी होते महाराष्ट्रात.
हम्म. तुमचं पुस्तक आल्या आल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्यावरचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये खूप गाजलं आणि ईडीच्या भीतीने मी महायुतीमध्ये गेलो असं छगन भुजबळांनी कबूल केलं. हे पुस्तक आल्यानंतर ते म्हणाले मी असं बोललोच नव्हतो वगैरे, पण हे सगळं प्रकरण बातमी आल्यानंतर छगन भुजबळांशी तुमचं संभाषण झालं का?
<laughs> आता हे हे लोकांना कळतं की छगन भुजबळ सारख्या नेत्यांनी एनसीपी का सोडला, म्हणजे शरद पवारांचा हात का सोडला. पण जेव्हा आम्ही बोलू, मला आता त्यांना विचारायचं तुम्हाला मंत्री का नाही केलं. फडणवीस मला वाटतं एक असे नेते आहेत, Narendra Modi style of politics, म्हणजे ते एकदा नेते झाले तर बाकी लोक लोकांना तेवढं म्हणजे इम्पॉर्टन्स मिळत नाही, महत्व मिळत नाही.
हम्म. पण जसं एकनाथ शिंदेचा राईज झाला या बंडामध्ये आपण म्हणूया, तसं उद्धव ठाकरे भाजपबरोबर पुन्हा जातील का हिंदुत्वाच्या मुद्द्यावर?
हम्म. नरेंद्र मोदी दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये नक्की नेते, अजूनही ते देशाचे नेते नंबर वन आहेत.
हम्म.
पण माझं म्हणणं आहे की दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या मध्ये ते अमिताभ बच्चन सारखे होते. म्हणजे एका काळी अमिताभ बच्चन बॉलिवूडमध्ये नंबर वन टू टेन लोक म्हणायचे आणि त्याच्यानंतर दुसरा हिरो कोण.
हम्म. बरोबर.
आता तसं नाहीये. असं दोन हजार चोवीसच्या इलेक्शन नंतर लोकांना कळलंय, जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही त्या भाजपला हरू पण शकता.
राजकीय पक्षांबद्दल बोलायचं तर काँग्रेस का भाजप, पंडित जवाहरलाल नेहरू की नरेंद्र मोदी, मग आता राहुल गांधी का प्रियंका गांधी?
<laughs> राजदीप सरदेसाई.